तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत दादर आणि वशेणी या खाडीवर आणि एक सुंदर असं लोकेशन जिथं संध्याकाळी व्ह्यू बघण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे पेण आणि उरण या दोन्ही तालुक्यातून लोक या ठिकाणी संध्याकाळचं व्ह्यू घेण्यासाठी आणि इथे फिरण्यासाठी येत असतात. आपण आता सध्या आपण बघू शकतो ब्रिजवर मोठ्या प्रमाणावर, हे बघा, मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे आलेले आहेत आणि या ब्रिजवरून संध्याकाळी फिरण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर लोकही येत असतात. कारण हा ब्रिज जो जो आहे तो उरण आणि पेण या दोन्ही तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा पूल आहे आणि इथे शक्यतो रहदारी कमी असते, त्यामुळे इथे फिरण्यासारखंच लोकेशन असतं. तर संध्याकाळच्या वेळी आपण बघू शकताय पूर्ण ब्रिज हा भरलेला असतो. काही लोक या ठिकाणी असं या प्रकारे अशी फिशिंग फिशिंगचा आनंद पण घेत असतात. तर मित्रा, काय काय भेटतं? भे भेटली का? भेटली? हा, पण भेटतं ना, भेटतं ना. हा, म्हणजे या या ठिकाणी आपण आपण फिशिंग पण करू शकतो. तर एक सुंदर असं लोकेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि हा ब्रिज एकदम शांत आणि सुंदर. तर हे बघा, पूर्ण ब्रिज हा संध्याकाळी असा पर्यटकांनी भरून जातो आणि संध्याकाळचा इथलं लो संध्याकाळचं वातावरण एकदम प्रसन्न करणारं आणि मन मोहून टाकणारं असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आता संध्याकाळचा आज आज तसं हवेत धुका आणि धुक्याचं वातावरण आहे, त्यामुळे आपल्याला क्लिअरिटी थोडीशी कमी येते, परंतु इतर वेळी ज्यावेळी जे क्लिअर वातावरण असतं त्यावेळी इथला व्ह्यू पाहण्यासारखा असतो. आपण बघू शकताय दोन्ही बाजूला ब्रिजच्या.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलोय उरण आणि पेण तालुका या दोन्ही तालुक्यांना जोडणाऱ्या सुंदर अशा ब्रिजवर. जो ब्रिज आहे वशेणी ते दादर हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवर आपण आलोय. आणि तुम्ही या ठिकाणी आता बघू शकताय पर्यटक हे संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी एक या ठिकाणी वेगळा वेगळा आनंद या ठिकाणी भेटतो. ही आपण पूर्ण खाडी बघू शकताय, वशेणी आणि दादरची खाडी आहे ही. आता सध्या आपण बघू शकता पूल एकदम पूर्ण भरलेला आहे. एक सुंदर लोकेशन इथं आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो इथं अशा छोट्या होड्या एवढ्या बघण्यासाठी एवढ्या सुंदर वाटतात ना, आणि ही आपली कोकणची निळी निळी खाडी, हे हे जे सौंदर्य आहे ते मित्रांनो खरंच या उरण आणि पेण तालुक्याला लाभलेलं एक वैभव म्हणावं लागेल. आणि इथलं जे सौंदर्य आहे ते खरंच मित्रांनो बघण्यासारखं सौंदर्य, आणि हेच सौंदर्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे या वशेणी आणि दादर या खाडीवर नेहमी संध्याकाळी हे येत असतात. आत्ताही मोठ्या प्रमाणावर जरी आज वातावरण एकदम धुका आणि पावसाळी वातावरण आहे तरीही आपण या ठिकाणी प पर्यटकांची ही गर्दी बघू शकतोय. कारण रोज दररोज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हे पर्यटक येत असतात आणि येथील निसर्ग सौंदर्याचा आस्वाद हा घेत असतात. आपण चारी बाजूला बघू शकतो, या चारी बाजूला घनदाट अशी ना नारळीची झाडं, तशीच या साईडला जो आहे आता जो ज्या ठिकाणी आपला कॅमेरा आहे तो पेण पेण तालुका, या साईडला आपण पेण तालुका बघू शकतो. आणि याच्या ऑपोजिट साईडला आपण ही जी हा हे बघतोय ही उरण आहे. उरण आणि उरण आणि पेण या दोन्ही तालुक्यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल वशेणी आणि दादर. आणि आपण सध्या याच ब्रिजवर आहोत आणि या ब्रिजचं आपण आता तुम्ही बघू शकता एवढे पर्यटक या ठिकाणी जमा झाले आहेत. आता या ठिकाणी आपण उरण साईडला बघतोय, ही उरण साईड आहे आणि आपण कॅमेरा वळवला की आपल्याला ही पेण पेणची साईड दिसते. पेणची साईड घनदाट अशी जा झाडं चारी बाजूला नारळीची, कारण मित्रांनो हा पूर्ण कोकणचा कोकण पट्टा आहे आणि उरण पेण, उरण थोडा औद्योगिक आहे पण पेण अजूनही निसर्ग सौंदर्य तसंच आहे आणि उरणचं बी सौंदर्य अजून मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु इंडस्ट्रीज आणि औद्योगिकरणामुळे थोडंसं पर्यटन औद्योगिकरणाकडे जास्त वाटचाल आहे. तर आपण या दुसऱ्या बाजूला आपण बघू शकतोय, येथे आपल्याला पूर्ण अशी पूर्ण खाडी, याच्यात काही मासेमार हे आपण बघू शकतो, मासेमार मच्छी मारतायत, मासे पकडण्याचं काम करतायत. आता बघूया जशी जशी संध्याकाळ संध्याकाळ होत जाईल तसे आपल्याला मोठ्या प्रमाणावर हे जे या ब्रिजवर फिरायला आलेली लोक किंवा पर्यटक, हे म्हणजे पर्यटक म्हणजे हे आपले स्थानिक स्थानिक असतात. स्थानिक म्हणजे हे उरण आणि पनवेल, उरण आणि पेण या दोन्ही बाजूच्या जवळची जे असतात ते या ठिकाणी फिरायला येतात आणि एक सुंदर असा निसर्गाचा आस्वाद हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण बघू शकताय खूप खूप अशा होड्या आहेत. जसजशी संध्याकाळ होईल तसे लोक अजून या ठिकाणी नेहमी नेहमी सनसेट बघायला येतात, परंतु आज वातावरण एकदम धुकामय असल्यामुळे आपल्याला सनसेट हा दिसत नाही.